Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री ज्ञानेश्वर ठोंबरे साहेब यांचा राहुरीमध्ये नागरिकांनी अत्यंत साध्या पद्धतीनं वाढदिवस साजरा केलाय. राहुरी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्री अशोकभाऊ आहेर यांच्या निवासस्थानी मुख्याधिकारी साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी प्रभागामधील महिला भगिनींनी पारंपरिक औक्षण करून मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे साहेब यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो अशा शुभेच्छा दिल्यात. माननीय ज्ञानेश्वर ठोंबरे साहेब राहुरी नगर परिषदेमध्ये ज्या उत्कृष्ट पद्धतीनं कामकाज करत आहेत त्याबद्दल नागरिकांनी त्यांचं कौतुक केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नाव नोंदणीच्या कामांमध्ये सर्व नागरिकांनी सहभाग घ्यावा आणि प्रशासनाला सहकार्य करावं अशी भावना यावेळी मुख्याधिकारी साहेब यांनी व्यक्त केली आहे. यावेळी राहुरी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्री अशोक भाऊ आहेर तसेच नगरसेविका सौ संगीता आहेर, अलकाताई आरोटे तसेच प्रियंका आहेर, भारती विलास आहेर, कृष्णाबाई वाकचौरे, दीपक बोरुडे, आबा पवार, श्री सारंग सर तसेच विनोद बनसोडे या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आभार प्रदर्शन श्री संदीप रासकर सर यांनी केलंय.
अशोक भाऊंच्या या सुंदर अशा वास्तूमध्ये आपल्या राहुरी नगर परिषदेचे सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांचा आज वाढदिवस. हा वाढदिवस आपण एक अनौपचारिकरित्या या ठिकाणी साजरा करत आहोत. सीओ साहेब, भाऊंच्या बाबतीत मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की आमचे भाऊ जे आहे, भाऊ आणि वहिनी या दोघांचं कार्य एक वेगळ्या प्रकारचं आहे. म्हणजे वास्तविक पाहता गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून या ठिकाणी स्वामी समर्थांची दिंडी येत असते. त्याचप्रमाणे दिवाळीच्या वेळेस, दसऱ्याच्या वेळेस आपले जे काही कामगार वर्ग असतात ते कामगार लोक अगदी हसत खेळत अगदी हक्काने भाऊंकडे येतात. भाऊ त्यांचा देखील यथोचित काय करत असतात, मान सन्मान देऊन त्यांचा देखील सत्कार करत असतात. राहुरी नगर परिषदेमध्ये एक नगरसेवक म्हणून भाऊंची कधीच भूमिका या ठिकाणी नव्हती. किंवा आज त्यांना उपनगराध्यक्षपद त्यांनी भूषवलं, वहिनींनी देखील नगरसेविका हे पद भूषवलं. पण असं जरी असलं तरी एक सामान्य नागरिकाला यांच्याकडे येणार, आता समजा प्रभाग क्रमांक पाचचं काम असो, चारचं असो, दोनचं असो, लोक येणार, भाऊ आमची लाईट गेली, भाऊ इकडं पाणी नाही आलं, पण भाऊ तेवढ्या क्षणाला काय करणार, मुख्य म्हणजे मग लगेच नगरपालिकेतल्या लोकांना फोन करणार, ते कर्मचारी जाणार. आणि तुम्ही आज योगायोगानं या ठिकाणी आमच्या सर्व राहुरीकरांतर्फे सारंग सर असेल, आबा असतील, भाऊंचं कुटुंब असेल, या सर्वांच्या वतीने तुमचं भावी आयुष्य, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो आणि सरकारी सेवेमध्ये देशाची सेवा करत असताना तुमचं पण नाव लौकिक हे मोठ्या प्रमाणे व्हावं असं या ठिकाणी आजच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी थांबतो. Happy birthday, happy birthday.
Manoj साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.